राम राम मंडळी, आमच्या Lai Bhari Recipesमध्ये तुमचं लई भारी स्वागत आहे.
बायको, रोज रोज उपीट आणि पोहे खाऊन कंटाळा आलाय. आज असा काहीतरी मस्त नाश्ता बनव.
होय जी धनी, असं म्हणतासा? म्या तुमच्यासाठी झटपट होणारा आणि चटपटीत असा चिला बनवते बघा.
चिला काय असतो तो?
अव खाल्ल्यावर बघा काय असतो आणि कसा असतो तो. तर मंडळी, रोज तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा येतो का नाही, मग त्याच नाश्त्याच्या पदार्थापासून मी हा नवीन पदार्थ बनवला. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी पोहे घातले, त्याच्यामध्ये 2 चमचे दही घालायचं. तर हा नाश्ता बनवताना का नाही काही बी तयारी नसली तरीसुद्धा चटपटीत आणि चमचमीत छान नाश्ता बनतो बघा. तर आता त्याच्यामध्ये घालायचं थोडंसं पाणी आणि थोडीशी साखर घालायची आणि आता हे मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं. दुसऱ्या एका पातेल्यामध्ये इथं घेतला एक वाटी बारीक रवा आणि त्याच्यामध्ये आता हे वाटलेलं मिश्रण घालायचं आणि आता हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. पदार्थ तेच, रव्यापासून बनवतो आपण उपीट आणि पोह्यापासून बनवते पोहे, पण आता हेच इन्ग्रेडियंट वापरून आपण हा नवीन नाश्ता बनवतोय. तर आता हे दही आणि पोह्याचं जे मिश्रण आहे ते रव्यामध्ये घालून थोडंसं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. दुरदुरीत भज्याच्या पिठासारखं हे कालवून ठेवायचं आणि त्याला थोडंसं झाकून ठेवायचं, फक्त 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. 10 मिनटं झाली, रवा थोडासा फुलला. आता हे परत हलवून घ्यायचं. बघा आता थोडा रवा फुललाय. आता ह्याच्यामध्ये घालायचा थोडा बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची, कोथिंबीर घाला, तुम्हाला जे आवडेल ते घाला, शिमला मिरची वगैरे पण घालू शकता. आणि आता चवीनुसार मीठ घालायचं. साखर आपण थोडीशी आधी घातलेलीच आहे चांगलं बारीक होण्यासाठी. आणि थोडासा खायचा सोडा घालायचा पाव चमचा. आणि आता हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, जसं आपण डोशाला बनवतो का नाही असं त्याच्यापेक्षा थोडंसं जाड. आणि आता एका पॅनला तेल लावून घ्यायचं, त्याच्यामध्ये ह्याच्यातलं मिश्रण घालायचं मध्यम गॅसवरती आणि ते थोडंसं असं पसरून घ्यायचं, जास्त पातळ नाही जास्त जाड नाही, म्हणून याला म्हणते ती चिला. तर त्याच्यावर झाकण ठेवून 2 मिनिटासाठी शेकून घ्यायचं. इथं तळाला व्यवस्थित भाजल्यानंतर कलर बदलल्यानंतर ह्याला पलटून घ्यायचं. बघा ह्याचा कलर किती छान आलाय. आणि आता हे दोन्ही बाजूनी व्यवस्थित शेकून घेतलं सोनेरी रंगावर की झाला आपला चिला तयार.
हे तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता, खोबऱ्या चटणीसोबत खाऊ शकता, कशासोबतही खाऊ शकता. एकदम छान चटपटीत आणि चमचमीत असा लागतो. धनी आव धनी आव चिला तयार झाला, खाऊन बघा बरं कसा लागतो. आणि बरं का मंडळी, तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंट करून जरूर सांगा कसा होतो चिला. आणि आवडला तर लाईक करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आमच्या लई भारी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत राम राम.